नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar classes मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वर्ग बारावी वाणिज्य विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन याचा संपूर्ण भाग विद्यार्थी मित्रांनो आपण अभ्यासलेला आहे. त्या संपूर्ण भागावर आपण आज प्रश्नांची सविस्तर चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या चर्चेदरम्यान आपण प्रश्न आणि उत्तरं जे वन लाईनर प्रश्न आहेत आणि उत्तरं आहेत, ज्या जोड्या लावा आहेत, या पद्धतीचे प्रश्न आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रश्न पहिला आहे. पहिला प्रश्न आहे की प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे प्रश्न सोडवत असताना जो प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये दिला असतो तो परत आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये लिहायचा आहे आणि जे रिकामी जागा दिली असते त्या रिकामी जागेमध्ये आपल्याला दिलेल्या ऑप्शनपैकी एक ऑप्शन निवडायचा असतो, ते लिहायचा असतो. या प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न सोडवताना प्रश्न हा संपूर्ण लिहायचा, त्यासोबतच उत्तरसुद्धा लिहायचं आणि त्या उत्तराला विद्यार्थी मित्रांनो अंडरलाईन करायची. बघा, आपला पहिला प्रश्न आपण घेऊन येत आहोत. काय म्हणते पहिला प्रश्न की ऑनलाईन व्यवहारात ऑनलाईन व्यवहार करण्यास रिकामी जागा आवश्यक असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑनलाईन व्यवहाराची प्रक्रिया पाहिली होती की ज्यावेळी आपल्याला कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन व्यवहार करायचे असेल, कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन व्यवहार करायचे असेल तर ते ऑनलाईन व्यवहार करायच्या आपण काही पायऱ्या पाहिल्या होत्या. आपण काय पाहिल्या होत्या? काही पायऱ्या पाहिल्या होत्या. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे ऑनलाईन व्यवहार करायचा असेल तर सर्वात पहिलं आपल्याला नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे जोपर्यंत आपण नोंदणी करत नाही, रजिस्ट्रेशन करत नाही, तोपर्यंत आपल्याला ज्या समोरच्या प्रक्रिया आहेत त्या समोरच्या कुठल्याच प्रकारच्या प्रक्रिया करता येत नाही. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं आपलं उत्तर असणार आहे नोंदणी. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा आपला प्रश्न आहे की ई व्यवसाय या संज्ञेची उत्पत्ती, म्हणजे ई व्यवसाय या संज्ञेची उत्पत्ती रिकामी जागा आणि वाणिज्य या संज्ञेपासून झाली आहे. म्हणजे ई व्यवसाय या संज्ञेची उत्पत्ती दोन शब्दापासून झालेली आहे. त्याच्यातला एक शब्द म्हणजे वाणिज्य आणि दुसरा म्हणजे काय, तर दुसरा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो ईमेल. म्हणजे या ईमेल आणि वाणिज्य या संज्ञेपासून ई व्यवसाय या <coughs> संज्ञेची उत्पत्ती झालेली आहे. आपला विद्यार्थी मित्रांनो तिसरा प्रश्न आहे की ग्राहक आणि ग्राहक यांच्यातील व्यवहार रिकामी जागा च्या अंतर्गत होतात. बघा, ग्राहक आणि ग्राहक आपण बघितलं होतं की ग्राहक आणि ग्राहक याला आपण इंग्लिशमध्ये कोड ठेवला होता, तो म्हणजे कोणता? C to C. C to C म्हणजे का? कंझ्युमर टू कंझ्युमर. म्हणजे ग्राहक आणि ग्राहक यांच्यामध्ये जे व्यवहार होतात त्यांना सी टू सी असे म्हणतात. नंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्या या ठिकाणी चौथा प्रश्न आहे. चौथा प्रश्न कोणता आहे की बघा चौथा प्रश्न, ज्या प्रक्रियेत व्यावसायिक कामे करण्याचा करार दुसऱ्याला दिला जातो त्या प्रक्रियेस रिकामी जागा असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे आपण बघितलं होतं की आपली एखादी कंपनी आणि या कंपनीमध्ये काम करण्यासाठी आपण दुसऱ्या संस्थेतून कामगार लोक आणतो. कुठून आणतो? दुसऱ्या संस्थेमधून आणतो, ज्याला म्हणलो होतं आपण काय? बाह्यसेवा. काय म्हटलं होतं विद्यार्थी मित्रांनो? बाह्यसेवा. बघा बाह्यसेवाचा ऑप्शन आपल्याला दिसतंय का? दिसत आहे. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? बाह्यसेवा येणार आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो पाचवा प्रश्न आहे. काय आहे पाचवा प्रश्न? की ऑनलाईन खरेदीदार वस्तूची निवड करतो आणि रिकामी जागामध्ये टाकतो. म्हणजे आपण सुरुवातीला नोंदणी करतो, नोंदणी केल्यानंतर <coughs> वस्तूची निवड करतो आणि निवड केलेली वस्तू कोणत्या ठिकाणी जाते? तर ती विद्यार्थी मित्रांनो जात असते शॉपिंग कार्टमध्ये. कुठे जात असते? शॉपिंग कार्टमध्ये. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे शॉपिंग कार्ट. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, नंतर आपण पाहणार आहोत की योग्य जोडा जुळवा. बघा विद्यार्थी मित्रांनो, योग्य जोडा जुळवा याच्यामध्ये आपल्याला दोन गट दिले आहेत, एक आहे अ गट आणि दुसरा आहे ब गट. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अ गटाच्या ब गटासोबत जोड्या लावायच्या आहे. म्हणजे या अ गटाच्या ब गटासोबत जोड्या लावताना जसं आपण सुरुवातीला जोड्या आपण ज्या म्हणजे शिकलो होतो की आपण अशा तिरप्या म्हणजे समजा अशा पद्धतीच्या आपण जोड्या विद्यार्थी मित्रांनो लावत होतो, तर आता या पद्धतीने जोड्या लावायच्या नाहीत. तर ई व्यवसायाचा ई व्यवसाय बघा, ई व्यवसायाचा जो उत्तर असेल, ई व्यवसायाचं ई व्यवसायाचं या दिलेल्या ऑप्शनपैकी जे उत्तर असेल ते उत्तर याच्या अगदी समोर लिहायचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर बघा आपण ते आडव्या उभ्या रेषेनं बघणार आहोत, पण तुम्ही उत्तर लिहिताना अगदी त्याच्या समोरासमोर त्याचे उत्तर लिहायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला या ठिकाणी काय दिलं आहे आपल्याला? ई व्यवसाय. आता ई व्यवसायाची जोडी कशासोबत लागेल? ई व्यवसायाची जोडी कशासोबत लागेल? आता ई व्यवसाय म्हणजे काय? तर त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण इलेक्ट्रॉनिक व्यवसाय, म्हणजे त्याचा फुल फॉर्म आहे इलेक्ट्रॉनिक व्यवसाय. बघा या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक व्यवसायाचा ऑप्शन दिसतंय का आपल्याला? हो दिसतंय. हा बघा इलेक्ट्रॉनिक व्यवसाय म्हणजे ई व्यवसायाची जोडी इलेक्ट्रॉनिक व्यवसायासोबत लागेल विद्यार्थी मित्रांनो. नंतर बघा दुसरा <coughs> दुसरा कोणता आहे? बी टू सी. कोणता आहे? बी टू सी म्हणजे business to consumer, business to consumer. बघा आहे का या ठिकाणी? बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये थोडं करेक्शन आहे. हा बी टू सी नाही तर बी टू बी पाहिजे या ठिकाणी, बी टू बी पाहिजे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बी टू बी म्हणजे का? बिझनेस टू बिझनेस, म्हणजे ज्याला व्यव मराठीमध्ये का म्हणून व्यवसाय ते व्यवसाय. बघा व्यवसाय ते व्यवसाय ऑप्शन आहे का? हो आहे. कुठं आहे? हा बघा व्यवसाय ते व्यवसाय आहे. नंतर तिसरा कोणता आहे? बाह्यसेवा. तिसरा कोणता आहे? बाह्यसेवा आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा बाह्यसेवेचा ऑप्शन कोणता येईल? बाह्यसेवेचा ऑप्शन बघा हा या ठिकाणी आहे, व्यवसाय प्रक्रिया बाह्यसेवा याचा उत्तर येणार आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो कोणता आहे? डिजिटल रोख. डिजिटल रोख म्हणजे काय? बघा डिजिटल रोखचं उत्तर येणार आहे फक्त सायबर स्पेसमध्येच अस्तित्व.
आणि नंबर शेवटचा आहे ते म्हणजे कोणतं? नोंदणी. आता नोंदणी काय आहे? तर नोंदणी याचं उत्तर येईल पहिली पायरी. म्हणजे ऑनलाईन व्यवहार करायचे असेल तर ते ऑनलाईन व्यवहार करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो सर्वात पहिलं <coughs> नोंदणी करणं अत्यंत आवश्यक आहे. नंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपण घेऊन येणार आहोत. बघा नंतरचा प्रश्न या ठिकाणी काय म्हणते प्रश्न की खालील विधानांसाठी शब्दसमूह किंवा संज्ञा द्या. खालील विधानासाठी काय करायचं आहे? शब्दसमूह किंवा संज्ञा द्यायचा आहे. पहिला प्रश्न आहे की खरेदी केलेल्या वस्तू ग्राहकापर्यंत पोहोचवण्याची अवस्था, म्हणजे आपण ज्या वस्तू खरेदी करत असतो त्या खरेदी केलेल्या वस्तू ज्यावेळी ग्राहकापर्यंत पोहोचवल्या जाते त्या अवस्थेला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? तर त्याला म्हणतात वितरण टप्पा. दुसरा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, ई टपाल व ई वाणिज्य या संज्ञापासून, बघा ई टपाल व ई वाणिज्य या संज्ञापासून उत्पत्ती झालेली संज्ञा, म्हणजे ई टपाल आणि ई वाणिज्य <coughs> या दोन संज्ञेपासून कोणती म्हणजे कशाची उत्पत्ती झाली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो आपलं उत्तर आहे ई व्यवसाय. आपलं उत्तर काय आहे? ई व्यवसाय. नंतर विद्यार्थी मित्रांनो तिसरा प्रश्न आहे की इंटरनेटच्या मदतीने केले जाणारे व्यवहार. बघा विद्यार्थी मित्रांनो आपण तिसरा प्रश्न पाहतो की इंटरनेटच्या मदतीने केले जाणारे व्यवहार म्हणजे जे व्यवहार इंटरनेटचा वापर करून केले जात असतात अशा व्यवहाराला ऑनलाईन व्यवहार असे म्हणतात. काय म्हणतात? ऑनलाईन व्यवहार असे म्हणतात. नंतर ऑनलाईन व्यवहारातील पहिला टप्पा किंवा पायरी, म्हणजे ज्यावेळी ऑनलाईन पद्धतीने व्यवहार केले जात असतात, हे ऑनलाईन व्यवहार करत असताना या ठिकाणी सर्वात पहिलं काय करावे लागते? तर विद्यार्थी मित्रांनो सर्वात पहिलं नोंदणी करावी लागते. जोपर्यंत आपण नोंदणी करत नाही तोपर्यंत आपले व्यवहार हे होऊ शकत नाही. नंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपण पाहणार आहोत. बघा नंतरचा प्रश्न कोणता आहे? बघा नंतरचा प्रश्न घेऊन येतो की विशिष्ट सेवा पुरविणाऱ्या संस्थेला व्यवसायाची कार्य करण्यासाठी केला जाणारा करार, म्हणजे विशिष्ट सेवा पुरविणाऱ्या संस्थेला व्यवसायाची कार्य करण्यासाठी केले जाणारा करार, म्हणजे आपण <coughs> एखादी सेवा पुरविणाऱ्या संस्थेसोबत आपल्या व्यवसायाचा काम करण्याचा करार जो केला जात असतो याला म्हणतात बाह्यसेवा. याला काय म्हणतात? बाह्यसेवा. नंबर सहावा प्रश्न आहे की बाह्यसेवेचा उपसंच, म्हणजे बाह्यसेवेचा उपसंच काय आहे? तर याचा उपसंच विद्यार्थी मित्रांनो व्यवसाय प्रक्रिया बाह्यसेवा, म्हणजे याला म्हणतो B P O business process outsourcing, हा बाह्यसेवेचा उपसंच आहे. नंतरचा प्रश्न आहे की बी पी ओचा उपविभाग, मग बी पी ओचा उपविभाग कोण आहे? बी पी ओचा बी पी ओचा उपविभाग आहे विद्यार्थी मित्रांनो ज्ञान प्रक्रिया बाह्यसेवा. याचा उपविभाग कोण आहे? ज्ञान प्रक्रिया बाह्यसेवा. Then next प्रश्न आहे की कायदेशीर काम समाविष्ट असलेली मूल्यवर्धित एक बी पी ओ सेवा, म्हणजे ज्या ठिकाणी कायदेशीर पद्धतीने काम केले जाते तर त्याला म्हणतात विद्यार्थी मित्रांनो कायदे प्रक्रिया बाह्यसेवा, म्हणजे L P O legal process outsourcing. नंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपण घेऊन येणार आहोत.
खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. म्हणजे एखादं विधान चूक आहे की बरोबर आहे ते लिहायचं आहे. पहिला आपण पाहणार आहोत की परंपरागत व्यवसायाच्या तुलनेत ई व्यवसायाची स्थापना करणे अधिक सोपे आहे. परंपरागत व्यवसायाच्या तुलनेत ई व्यवसायाची स्थापना करणे अधिक सोपे आहे, बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय येईल? बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. नंतर दुसरा प्रश्न आहे की ई व्यवसाय या संज्ञेची उत्पत्ती ई टपाल आणि ई वाणिज्य या संज्ञेपासून झाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेवाला पण बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे बरोबर. नंतर आपण तिसरं पाहणार आहोत की ई व्यवसाय ई व्यवसाय ई व्यवसाय जागतिक स्तरावर कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते. काय म्हणताय की ई व्यवसाय जागतिक स्तरावर कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करण्याची मुभा देते. आपलं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो बरोबर. नंतर चौथा आहे एल पी ओ म्हणजे कायदा प्रक्रिया बाह्यसेवा होय. एल पी ओ म्हणजे कायदा प्रक्रिया बाह्यसेवा होय. एल पी ओ म्हणजे काय? Legal process outsourcing. विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर बरोबर असणार आहे. नंतर आपण पाचवं पाहणार आहोत के पी ओला प्रगत संश्लेषणात्मक आणि तांत्रिक कौशल्याची आवश्यकता असते. म्हणजे के पी ओ जे नॉलेज प्रोसेस आउटसोर्सिंग असते, म्हणजे ज्ञान प्रक्रिया बाह्यसेवा, याला प्रगत संश्लेषणात्मक, प्रगत म्हणजे काम तर जे प्रगतीनुसार म्हणजे काळानुसार जे ज्ञान असते त्या ज्ञानाची आणि तांत्रिक कौशल्याची आवश्यकता असते. विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर असणार आहे बरोबर. नंतर सहावं आपण पाहणार आहोत. सहावं का म्हणते की बाह्यसेवा पुरविणाऱ्या संस्थेच्या मदतीने आपण महत्त्वाच्या क्षेत्राकडे लक्ष पुरवू शकत नाही. <coughs> म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या व्यवसायामध्ये, आपला हा व्यवसाय आहे, या व्यवसायामध्ये बाहेर संस्थेतले जर कर्मचारी कामासाठी आणले तर या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी जे याचा मालक वगैरे आहे हा महत्त्वाच्या क्षेत्राकडे लक्ष पुरवू शकत नाही का? पुरवू शकतो. का? कारण हे बाकीचे सर्व काम एक काम कामगार करणार आहेत, याला त्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? चूक येणार आहे. आपलं उत्तर काय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो? चूक येणार आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आपण पाहणार आहोत की गटात न बसणारा शब्द शोधा. कोणता शब्द शोधायचा आहे? गटात न बसणारा शब्द शोधा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारच्या प्रश्नामध्ये तुम्हाला तीन किंवा चार या ठिकाणी <clears throat> पर्याय दिले जातात आणि त्याच्यापैकी तीन हे एकमेकाशी संबंधित असतात आणि एक या ठिकाणी वेगळा असतो. तर जो वेगळा असतो तोच आपलं उत्तर असतो. तर आपण पाहणार आहोत, पहिले दिले आपल्याला B P O. B P O म्हणजे काय? Business process outsourcing. R T O, R T Ocha आपण अभ्यास या ठिकाणी केला नाही. L P O legal process outsourcing आणि K P O knowledge process outsourcing. विद्यार्थी मित्रांनो बघा, या तीन घटकांचा आपण अभ्यास केला आहे. आर टी ओचा बघितला का? नाही. म्हणजे आपला उत्तर का असणार आहे? <clears throat> आर टी ओ. नंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न कोणता आहे की या ठिकाणी बी टू बी म्हणजे business to business, B to C business to consumer, A to Z. बघा, आपलं उत्तर असणार आहे ए टू झेड. नंतरचा ऑप्शन पहा, सी टू सी म्हणजे कंझ्युमर टू कंझ्युमर. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपला या ठिकाणी उत्तर असणार आहे ए टू झेड. बघा, ए टू झेड. नंतर नंबर तीन. बघा, नंबर तीनमध्ये काय दिलं आहे आपल्याला? नंबर तीनमध्ये बघा, debit card, credit card, Aadhaar card आणि ए टी एम कार्ड. बघा विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> व्यवसायाच्या तुलनेनं व्यवसायाच्या तुलनेमध्ये या डेबिट कार्डचा, क्रेडिट कार्डचा आणि ए टी एम कार्डचा या तीनही <clears throat> कार्डाच्या माध्यमातून आपण व्यवसायामध्ये अनेक पद्धतीचे कामं करतो, प्रत्यक्षरित्या वापरले जातात. पण विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आधार कार्ड हे आपला वेगळा शब्द असणार आहे, म्हणून आपलं उत्तर हा आधार कार्ड येणार आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत की <clears throat> खालील विधाने पूर्ण करा. काय करायचं आहे? खालील विधाने <clears throat> पूर्ण करायचे आहे. पहिला आहे, ई व्यवसाय हा शब्द रिकामी जागा संक्षिप्त रूप आहे. म्हणजे ई व्यवसाय हा कशाचे संक्षिप्त रूप आहे रूप आहे <clears throat> आपलं उत्तर येणार आहे इलेक्ट्रॉनिक व्यवसाय. नंतर दुसरा विद्यार्थी मित्रांनो, ई व्यवसाय ही संज्ञा रिकामी जागा या वर्षी अस्तित्वात आली. बघा, ई व्यवसाय ही संज्ञा रिकामी जागा वर्षी अस्तित्वात आली. आपलं उत्तर असणार आहे एकोणीसशे सत्त्याण्णव. तिसरा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आहे की ई व्यवसाय म्हणजे लोकांना <clears throat> E व्यवसाय म्हणजे लोकांना आणि प्रक्रियेला जोडण्यासाठी जोडण्यासाठी रिकामी जागाचा वापर करणे होय. आपलं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर असणार आहे इंटरनेट. आपलं उत्तर काय असणार आहे? <clears throat> Internet. नंतर विद्यार्थी मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, <clears throat> E व्यवसाय हा ई वाणिज्यचा ई व्यवसाय बघा विद्यार्थी मित्रांनो, ई व्यवसाय हा ई वाणिज्यचा काय आहे विद्यार्थी मित्रांनो? मोठा संच आहे. नंबर पाचचा प्रश्न आहे, ई वाणिज्य हे व्यवसायाचे ई वाणिज्य हे व्यवसायाचे रिकामी जागा आहे. उत्तर आहे उपसंच. सहावा आहे, ज्या प्रक्रियेत व्यावसायिक कामे करण्याचा करार, म्हणजे ज्या प्रक्रियेमध्ये व्यावसायिक कामे करण्याचा करार, बघा ई व्यवसायामध्ये व्यावसायिक कामे करण्याचा करार हा दुसऱ्या संस्थेस दिला जातो, त्या प्रक्रियेस रिकामी जागा म्हणतात. आपलं उत्तर आहे बाह्यसेवा. आपलं उत्तर काय असणार आहे? बाह्यसेवा. नंतरचा विद्यार्थी मित्रांनो आपण प्रश्न पाहणार आहोत. नंतरचा प्रश्न कोणता आहे की <coughs> कंसातील अचूक पर्याय निवडून तक्ता पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रश्न आहे की कंसातील अचूक पर्याय निवडून तक्ता पूर्ण करा.
बघा, आपल्याला या ठिकाणी या ब्रॅकेटमध्ये या ब्रॅकेटमध्ये काही शब्द दिले आहेत, म्हणजे शब्द दिले आहेत आणि खाली दोन गट दिले आहेत. पहिला आहे अ गट आणि दुसरा विद्यार्थी मित्रांनो ब गट. बघा, हे अ गट आणि ब गट हे दोन आपल्याला दिले आहेत आणि <clears throat> अ गटामध्ये काही नाव दिले आहेत, ब गटामध्ये रिकाम्या जागा दिल्या आहेत, ब गटामध्ये काही नाव दिले आहेत ना अ गटामध्ये काही रिकामी जागा दिल्या आहेत. ज्या ठिकाणी रिकामी जागा दिल्या आहेत ज्या ठिकाणी रिकामी जागा दिल्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला काय करायची आहे? माहिती भरायची आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघू आपण कोणते कोणते शब्द कोणत्या कोणत्या ठिकाणी फिट होणार आहेत. तर बघा, अ गटामध्ये दिला आहे आपल्याला नोंदणी. अ गटामध्ये दिला विद्यार्थी मित्रांनो नोंदणी. विद्यार्थी मित्रांनो, या ब गटामध्ये जी रिकामी जागा आहे या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहायचं आहे. तर नोंदणी हे काय आहे? पहिली पायरी आहे. नोंदणी म्हणजे काय? एक <clears throat> पहिली पायरी आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला लिहायला लागेल पहिली पहिली पायरी. या ठिकाणी आपण लिहू विद्यार्थी मित्रांनो पहिली पायरी. <clears throat> नंतर आहे ई वाणिज्याचा महत्त्वाचा संच. विद्यार्थी मित्रांनो, ई वाणिज्याचा महत्त्वाचा संच या ठिकाणी उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो आपलं. या ठिकाणी उत्तर येणार आहे ई व्यवसाय. आपलं उत्तर काय येणार आहे? ई व्यवसाय. बघा, ई व्यवसाय आपलं या ठिकाणी उत्तर येणार आहे. नंतर तिसऱ्या याच्यामध्ये बघा ब गटामध्ये शब्द दिला आहे, म्हणजे अ गटामध्ये आपलं उत्तर लिहिणार आहे शेवटची पायरी. आता शेवटची पायरी कोणती आपली? शोधनाची रचना. म्हणजे आपण कोणताही व्यवहार करत असतो, व्यवहार करताना नोंदणी करतो, <clears throat> मालाची निवड करतो आणि मालाची निवड केल्यानंतर शेवटी आपण पैसे कशा पद्धतीने द्यायचे ते ठरवत असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी येणार आहे शोधनाची शोधनाची रचना. <clears throat> नंतरचा आपल्याला या ठिकाणी दिला आहे बघा ई व्यवसायाचा उपसंच. काय दिला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला? ई व्यवसायाचा उपसंच. बघा, ई व्यवसायाचा ई व्यवसायाचा <clears throat> उपसंच या ठिकाणी येणार आहे विद्यार्थी मित्रांनो आपलं ऑप्शन. बघा, या ठिकाणी आपलं ऑप्शन येणार आहे तो म्हणजे कोणतं? ई वाणिज्य. आपलं उत्तर काय येणार आहे या ठिकाणी? ई वाणिज्य. काय येणार आहे आपलं? ई वाणिज्य. आणि शेवट आपल्याला दिला आहे की B to B, B to B. आता बी टू बी म्हणजे काय आपल्याला माहीतच आहे. बी टू बी म्हणजे व्यवसाय ते व्यवसाय आहे का या ठिकाणी? बघा, व्यवसाय ते व्यवसाय म्हणजे या ठिकाणी येईल विद्यार्थी मित्रांनो व्यवसाय, व्यवसाय ते व्यवसाय ते व्यवसाय, व्यवसाय ते व्यवसाय. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. <clears throat> नंतरचा विद्यार्थी मित्रांनो आपण प्रश्न पाहणार आहोत तो म्हणजे कोणता? खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. बघा, पहिला आपल्याला या ठिकाणी प्रश्न दिला आहे, कोणता आहे? ई व्यवसाय सुरू करणे कठीण असते. म्हणजे <coughs> या ठिकाणी काय करायचं असते विद्यार्थी मित्रांनो, ज्या शब्दाला अंडरलाईन केलेली असते, बघा या ठिकाणी कठीण या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे, तर या कठीण नावाच्या शब्दाच्या जागी आपल्याला एक दुसरा शब्द वापरावा लागतो. बघा, आपल्याला प्रश्न दिला आहे ई व्यवसाय सुरू करणे कठीण असते. याचं उत्तर लिहित असताना ई व्यवसाय सुरू करणे येथपर्यंत जशान तसंच लिहायचं. हा जो कठीण शब्द आहे या शब्दाला चेंज करायचा. आता ई व्यवसाय <clears throat> सुरू करणे कठीण असते का? नाही. का बरं? विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिले असाल की सुरुवातीच्या काळामध्ये <clears throat> जे ऑफलाईन पद्धतीने व्यवहार व्हायचे ते ऑफलाईन पद्धतीने व्यवहार होताना मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहकाला त्रास व्हायचा. ऑनलाईन पद्धतीने व्यवहार करताना तितका त्रास होत नाही. म्हणजे ई व्यवसाय सुरू करणं विद्यार्थी मित्रांनो हे सोपे असते. काय असते? सोपे असते. नंतर आपण पाहणार आहोत की ऑनलाईन व्यवहारामध्ये पाच टप्पे असतात. या ठिकाणी कोणता शब्द बदलवायचा आहे? अंडरलाईन कशाला आहे? पाच टप्प्याला, बरोबर आहे. म्हणजे हा <coughs> हा चेंज करायचा आहे. आपण बघितलं होतं की ऑनलाईन व्यवहार करायचा असेल तर त्याच्यामध्ये किती टप्पे असतात विद्यार्थी मित्रांनो? तीन टप्पे असतात. किती टप्पे असतात? तीन टप्पे. नंतरचा प्रश्न आहे की नोंदणी ही ऑनलाईन व्यवहारातील शेवटचा टप्पा आहे. बघा, नोंदणी ही ऑनलाईन व्यवहारातील शेवटचा टप्पा आहे. आपल्याला शेवटचा टप्पा <clears throat> हा शब्द बदलावायचा आहे. आता कोणताही जर ऑनलाईन व्यवहार करायचा असेल तर सर्वात पहिलं काय करावं लागते? नोंदणी. म्हणजे नोंदणी हा कितवा टप्पा आहे? तर पहिला टप्पा आहे विद्यार्थी मित्रांनो. आपलं उत्तर येईल पहिला. नंतर चौथा आपला आहे तो म्हणजे कोणता? डिजिटल रोख हे प्लास्टिक स्वरूप डिजिटल रोख हे प्लास्टिक पैशाच्या स्वरूपात असते. आता विद्यार्थी मित्रांनो, जे डिजिटल रोख आहे हे प्लास्टिक पैशाच्या स्वरूपामध्ये नसते, तर इलेक्ट्रॉनिक चलनाच्या स्वरूपामध्ये असते. कशाच्या? इलेक्ट्रॉनिक चलनाच्या स्वरूपामध्ये असते. नंतर नंबर पाचचं पाहणार आहोत, के पी ओमध्ये कमी ज्ञान आणि विशेष कार्य समाविष्ट होतात. आपलं बघा शब्द कोणता चेंज करायचा आहे? अंडरलाईन कशाला आहे? कमीला. म्हणजे या ठिकाणी कमी येणार आहे का नाही? या ठिकाणी उत्तर येणार आहे जास्त. <clears throat> यानंतरचा प्रश्न पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे कोणता? यानंतरचा बघा प्रश्न आहे, काय प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो? तो प्रश्न आहे आपला की योग्य क्रम लावा. प्रश्न कोणता विद्यार्थी मित्रांनो? योग्य क्रम लावा. <coughs> पहिला प्रश्न दिला आहे, खरेदी विक्री वस्तू पोहोच अवस्था आणि पूर्व खरेदी अवस्था. म्हणजे माल खरेदी करत असताना ज्या अवस्था आहेत त्या अवस्थावर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रश्न दिला आहे. याच्यामध्ये तीन अवस्था दिलेल्या आहेत. <clears throat> बघा, खरेदी विक्री, वस्तू पोहोच अवस्था, पूर्व खरेदी विक्री हे अदामध्ये दिले आहेत. याला आपला आपल्याला सिक्वेन्स वाईज लावायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही वस्तू आपण घेत असताना तीन अवस्था, याच्यातली पहिली येणार आहे ते म्हणजे पूर्व खरेदी विक्री. कोणती येणार आहे? पूर्व खरेदी विक्री, म्हणून हिला पहिल्या ठिकाणी लिहा. दुसरं काय येणार आहे? खरेदी विक्री, <clears throat> म्हणजे प्रत्यक्ष खरेदी विक्री होणार आहे, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी येणार आहे. आणि तिसरी म्हणजे वस्तू पोहोच अवस्था. हे बघा, वस्तू पोहोच अवस्था हा आपला योग्य क्रम असणार आहे. नंतरचा दुसरा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मालाची मागणी नोंदविणे, वस्तू पोहोचत्या केल्यानंतर शोधन आणि नोंदणी <clears throat> याचा पण योग्य क्रम लावायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यास आपण मालाची मागणी नोंदवत नाही, तर सर्वात पहिले आपल्याला नोंदणी करावी लागते. काय करावी लागते? नोंदणी करावी लागते. विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी केल्यानंतर आपण मालाची नो मागणी नोंदवू शकतो, मालाची मागणी नोंदवू शकतो. आणि माल मागवल्यानंतर वस्तू शेवट म्हणजे वस्तू ज्यावेळी आपल्याकडे येतात त्यावेळी विद्यार्थी मित्रांनो आपण पैशाचे शोधन करत असतो, पैसे लोकांना म्हणजे त्या व्यावसायिकांना देत असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो प्रकरण पाच आहे या प्रकरण पाचचे जितके काही स्वाध्याय आहेत ते तितके स्वाध्याय विद्यार्थी मित्रांनो <clears throat> आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Amar classes ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.